नमस्कार, मी स्वरा. आज तुम्हाला उपवासाला लागणारं दही कसं बनवायचं ते दाखवते इथे. आणि घरामध्ये एखाद्याला सवय असते अख्खं दही खायचं. कोणी काय करते, चमचा घेते आणि वाटीमध्ये दही घेऊन खाते. पण हे उपवासाचं दही बघा, आवडलं असेल तर नक्कीच करा तुम्ही. आता या ठिकाणी लागेल तेवढं दही घ्या, तुम्हाला किती लोकांचं बनवायचं त्याकरिता इथे 1.5 वाटी दह्याचा वापर करते मी. आणि उपवासामध्ये खातात तर ताजा आणि फ्रेश दही घ्या, आंबट असेल तरी काही हरकत नाही. आणि त्याचबरोबर लागणारे साहित्य बघा, इथे गोडानुसार साखर वापरते, 3 ते 4 चमचे साखर आहे. विलायची 3 ते 4 अशा बारीक ठेचून घेतलेल्या आहेत. आणि इथे आवडीनुसार ड्रायफ्रूट इथे वापरते मी. आता हे बाउलमध्ये काढून घेते दही आणि त्यामध्ये साखर. आता या ठिकाणी साखर यामध्ये छान फेटून घ्यायचं दह्यामध्ये. आणि या ठिकाणी पिठी साखर असेल तरी चालेल, काही हरकत नाही. आणि साखर फेटून घेतलेली आहे दह्यामध्ये छान. त्यानंतर विलायचीचे दाणे, ड्रायफ्रूट. आता या ठिकाणी दही खाण्यासाठी तयार आहे. अख्खं दही असंच खाऊ शकता तुम्ही, खाऊन बघा तुम्ही, नक्कीच आवडेल. अशा प्रकारे उपवासाला लागणारं दही बनवून दाखवलेलं आहे. नक्कीच आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला नवीन असाल तर. भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.